धुळ्यात आई यल्लमा देवीच्या यात्रा उत्सव निमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. आईच्या यात्रा उत्सव निमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. रक्तदान हेच श्रेष्ठदान असल्याने आज मंदिर ट्रस्टच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर राबविण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी रक्तदान करून समाज बांधिलकी जोपासली आहे. या प्रसंगी श्री आई रेणुका अर्थात यल्लम्मा मातेची महाआरती माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आई यल्लम्माच्या दर्शनासाठी उपस्थित होते. तर उद्या वाजत गाजत आईची भव्य अशी मिरवणूक शहरातील आग्रा रोड परिसरातून काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
जय श्री महाकाल, जय माताजी. सालाबादप्रमाणे यंदाही यल्लम्मा यात्रा उत्सव आपण खूप जोरात साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या रेणुका देवी यात्रा ट्रस्टच्या तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्याच्यानंतर आमचं प्रेरणा बौद्ध संस्थेतर्फे हेल्थ कॅम्प लावण्यात आलेला आहे. आज देवीची यात्रा आहे. निवद, लीन, गण जे भक्तांचे नवस असतात ते आज पूर्ण होतात. उद्या पालखी सोहळा आहे. उद्या दुपारी दोन वाजता पालखी निघल, आग्रा रोडने मार्गस्थ होईल. ओम जय माता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.